चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पिपळ फाटा नागपूर येथील निवासी मूकबधीर विद्यालयात तिरंगा रॅली, वृक्षदिंडी, वृक्षारोपण व हर घर तिरंगा कार्यक्रम भव्य दिव्य पद्धतीने पार पडणार आहे. या उपक्रमाचे शुभहस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वरराव भेदोडकर करणार असून प्रमुख उपस्थितीत अजय बोढारे, स्वाती आखतकर, डॉक्टर प्रीती मानमोडे, लीला हातीभेड, भगवान मेढे व विद्या मडावी यांचा समावेश असेल. देशभक्तीची जाणीव व पर्यावरण संरक्षणाचा संदेश पोहोचविण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आयोजक डी डी सोनटक्के यांनी नागरिकांना उत्स्फूर्त सहभागाचे आवाहन केले आहे.
आमची मूकबधीर विद्यालय ही संस्था आहे आणि या मूकबधीर विद्यार्थ्यांना आपल्या राष्ट्राचं, आपलं स्वातंत्र्याचं, आपल्या तिरंग्याचं आणि या वृक्षाचं महत्त्व पटावं म्हणून या संस्थेमार्फत दरवर्षी तो सण असो, तो धार्मिक कार्यक्रम असो, सांस्कृतिक असो, आम्ही मूकबधीर विद्यालयामध्ये आमच्या संस्थेच्या वतीनं राबविल्या जात राबवतो. म्हणून आज या पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी तिरंगा रॅली, वृक्ष दिंडी आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हुडकेश्वरचे बेदोडकर साहेब, आमचे मित्र अजय भाऊ बोढारे, भगवानजी मेंढे, प्रीतीताई मानमोडे, स्वातीताई आखतकर, लीलाताई हातीबेड, विद्याताई मडावी तर सर्व यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम चांगला बेदोडकर साहेबांनी या तिरंगा रॅलीला आज या ठिकाणी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आलेली आहे.
तिरंगा रॅली, वृक्षदिंडी आणि वृक्षारोपण या कार्यक्रमाला आम्हाला इथं बोलावण्यात आलेलं आहे. अतिशय आनंद झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मित्र अजयजी बोढारेजी आणि इतर भगवानजी मेंढे आणि या संस्थेचे संस्थाचालक, ज्यांच्या संकल्पनेतून ही रॅली उभारलेली आहे, ते सोनटक्के सर यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्यामध्ये आमचं पोलीस डिपार्टमेंटसुद्धा त्यांच्यासोबत आहे. त्यांच्या चांगल्या कार्यात खांद्याला खांदा लावून आम्ही कार्य करत आहोत. धन्यवाद.
संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र डी डी सोनटक्के साहेब यांच्या वतीने अत्यंत चांगल्या कार्यक्रमाचा या ठिकाणी आयोजन केलं गेलं. सोबतच वृक्षदिंडी असो, वृक्ष लागवड असो, स्वच्छता अभियान असो, एक निवासी मूकबधीर शाळा एक अत्यंत चांगला संदेश देण्याचं काम एक चांगलं करत असते. आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये सांस्कृतिक कार्य असो, कल्चरल कार्यक्रम असो, देशाचा गौरव असो, एक चांगला संदेश देण्याचं काम आमची शाळा करत असते. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी हर घर तिरंगा, हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेच्या माध्यमातून एक देशप्रेमाची भावना एक स प्रत्येक समाजामध्ये जागृत व्हावी, घरोघरी जागृत व्हावी, हा संदेश देण्याचं काम एक चांगला उपक्रम या माध्यमातून आज राबवला गेलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व उपस्थित राहून या विद्यार्थ्यांचा सर्वांचा एक त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. संस्थेला आम्ही शुभेच्छा देतो. त्यांच्या माध्यमातून हे चांगले कार्यक्रम होत आहे, भविष्यात सुद्धा त्यांच्या माध्यमातून चांगले कार्यक्रम होत राहो अशी आम्ही शुभेच्छा देतो.